नमस्कार, मी अक्षता गुरव. लाईव्ह मराठीच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचे स्वागत. पाहूयात आज दिवसभरातल्या ठळक घडामोडी. कोल्हापूरसाठी दोन हजार अकरा मध्ये शासकीय दंतवैद्यकीय महाविद्यालय मंजूर झाले आहे. तथापि जागेअभावी हे महाविद्यालय अद्याप उभारू शकले नाही. ही बाब ध्यानात घेऊन शेंडा पार्क इथल्या राजर्षी छत्रपती शाहू महाराज वैद्यकीय नगरीमध्ये शासकीय दंतवैद्यकीय महाविद्यालयासाठी दहा एकर जागा उपलब्ध करून द्यावी अशी मागणी वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांच्याकडे अमल महाडिक यांनी निवेदनाद्वारे केली आहे. यावर लवकरच या संबंधित निर्णय घेतला जाईल अशी ग्वाही नामदार हसन मुश्रीफ यांनी दिली. kolhapur महानगरपालिकेचा दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीस चा अर्थसंकल्प सोमवारी प्रशासक के मंजुलक्ष्मी यांना सादर केला जाणार आहे. मिळालेल्या माहितीनुसार या बजेटमध्ये शहरात येत्या वर्षभरात कोणत्या योजना राबवण्यात येणार आहेत, महापालिकेच्या एकूण आर्थिक उलाढालीचे उद्दिष्ट, कररचनेतील बदल आणि नाविन्यपूर्ण योजना यांचा समावेश असणार आहे. महापालिकेचे मुख्य लेखाधिकारी संजय सरनाईक हे अर्थसंकल्प प्रशासक के मंजुलक्ष्मी यांच्याकडे सादर करणार आहेत. सतरा मार्च रोजी नागपूरमध्ये काही समाजकंटकांकडून दगडफेक तसेच जाळपोळ करण्याची घटना समोर आली. या घटनेमध्ये काही पोलीस अधिकारी, महिला पोलीस अधिकारी यांच्यावर देखील हल्ला करण्यात आला. यामध्ये अनेक पोलीस जखमी झालेत. या घटनेचा विरोध करण्यासाठी तसेच जे कोणी या घटनेला जबाबदार आहेत अशा लोकांवर कडक कारवाई करण्याच्या मागणीसाठी हिंदू एकता आंदोलनाच्या वतीनं पोलीस उपाध्यक्ष मृत्युंजय हिरेमठ यांना आज निवेदन देण्यात आले. वर्षानुवर्ष चालत आलेल्या परंपरेनुसार राधानगरी गावामध्ये रंगपंचमी दिवशी ग्रामदैवत डोंगराची देवी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या अंबाबाई देवीच्या सबिन्याला प्रारंभ झाला. महादेवराव साळगावकर स्थापित श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरात नारळ, पानाचा विडा, गुलाल ठेवून थळी पूजन करून गाराणं घालून या सबिन्याला प्रारंभ करण्यात आला. बारा वाड्यांचे मानकरी ग्रामस्थांच्या उपस्थितीत वाद्याच्या तालावर आणि पारंपरिक भक्तिगीत गात थळी पूजन करण्यात आले. ताशा, ढोल आणि दिवटा मशालींच्या प्रकाशात हा सबिना ग्रामदेवता मंदिरात थळी पूजन करून देवीला गाराणे घालण्यात आले. तसेच इथून पुढे नऊ दिवस असे अनेक धार्मिक कार्यक्रम या मंदिरामध्ये पार पडणार आहेत. अल्पवयीन बारा वर्षीय मुलीवर लैंगिक अत्याचार प्रकरणात आरोपी शिक्षक विजय कुंडलकर वय छत्तीस राहणार म्हाडा कॉलनी शहापूर याला अखेर पोलिसांनी अटक केली. याला इचलकरंजी येथील न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने त्याला चार दिवसाची पोलीस कोठडी सुनावली. या घटनेचे तीव्र पडसाद उमटत असून संतप्त महिलांनी इचलकरंजी न्यायालयासमोर हातात चप्पल घेऊन आंदोलन केलं. वीस मार्च रोजी संशयित आरोपी कुंडलकर याला न्यायालयात हजर करण्यासाठी पोलिसांनी विशेष सुरक्षा व्यवस्था ठेवली होती. मात्र ही माहिती मिळताच संतप्त महिला न्यायालयासमोर जमा झाल्या. अत्याचारी नराधमाला फाशी द्या, खटला जलद गतीने चालवा अशा घोषणांनी परिसर दणाणून गेला.
यावेळी शिक्षकी पेशाला काळीमा फासणाऱ्या नराधमाला कठोर शिक्षा झालीच पाहिजे अशी ठाम मागणी ShivSena महिला आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी केली. परभणीतील सोमनाथ सूर्यवंशी प्रकरणामुळे राज्यातील वातावरण चांगलंच तापले. सोमनाथ सूर्यवंशी प्रकरणाशी संबंधित अहवाल नुकताच समोर आला आहे. या अहवालावर राष्ट्रीय Congres शरद पवार गटाचे नेते आमदार जितेंद्र आव्हाड यांनी भाष्य केलं आहे. सोमनाथ सूर्यवंशी यांचा मृत्यू पोलिसांच्या हाणामारीत झाल्याचं जितेंद्र आव्हाड यांनी म्हटले. दिशा सालियनच्या मृत्यूनंतर तब्बल पाच वर्षांनी तिचे वडील सतीश सालियन यांनी कोर्टात धाव घेतली. दिशाच्या मृत्यू प्रकरणी त्यांनी कोर्टात याचिका दाखल करत आदित्य ठाकरे आणि माजी महापौर किशोरी पेडणेकर यांच्यावर गंभीर आरोप केले आहेत. या प्रकरणावरून विधानसभेत मोठा गदारोळ पाहायला मिळाला. दिशा सालियनच्या वडिलांनी याचिका दाखल केली, एस I T स्थापन केली, तो रिपोर्ट सर्वांसमोर यायला हवा, दूध का दूध पाणी का पाणी व्हायला पाहिजे अशी मागणी चित्रा वाघ यांनी विधानसभेत केली. यावर आता केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी ट्विट केले, वा चित्राताई वाघ वा, छत्रपती शिवरायांच्या पंधरा कोटी लोकसंख्येच्या महाराष्ट्रात एका निरपराध मुलीवर अत्याचार करून तिचा खून करणाऱ्यांना आपण चव्हाट्यावर आणले असं म्हणत मंत्री राणे यांनी चित्रा वाघ यांचं कौतुक केलंय. सध्या मंत्री राणे यांच्या ट्विटची सर्वत्र चर्चा होत आहे. सध्या क्रिकेट प्रेमींमध्ये I P एलची चांगलीच चर्चा सुरू आहे. बावीस मार्च पासून I P एलचा अठरावा सीझन सुरू होतोय. I P L म्हटलं की मुंबई इंडियन्सच्या अँथम सॉंगची प्रतीक्षा असते. मुंबई इंडियन्सने गुरुवारी त्यांचे बहुप्रतीक्षित अँथम सॉन्ग रिलीज केले. या गाण्याची मुख्य ओळ प्ले लाईक मुंबई अशी आहे. तर या गाण्यामध्ये खास कलाकार बॉलिवूड अभिनेता जॅकी श्रॉफ दिसत आहे. या गाण्यात जॅकी श्रॉफ मस्त अंदाजात रोहित शर्माची एंट्री करताना दिसत आहेत. एवढेच नाही तर या गाण्याला खूप खास व्यक्तीने गायले आहे. या गाण्याला मैं नहीं तो कौन बे यामधून प्रसिद्ध झालेली सृष्टी तावडे यांनी आवाज दिला. सध्या या गाण्याची चर्चा सर्वत्र सुरू आहे. छावा चित्रपट सध्या देशविदेशात धुमाकूळ घालत आहे, पण आता या चित्रपटावरून मोठा गदारोळ होण्याची शक्यता आहे. छावा चित्रपटामुळे तरुणांची माथी भडकली जात असून दंगली उसळत आहेत. नागपुरातील दंगलीला छावा चित्रपट जबाबदार आहे, यामुळे या चित्रपटावर बंदी घालावी अशी मागणी ऑल इंडिया मुस्लिम जमातचे अध्यक्ष मौलाना शहाउद्दीन रजवी यांनी थेट केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्याकडे केली आहे. या संदर्भात मौलाना रजवी यांनी मंत्री अमित शहा यांना पत्र लिहिले. छावा चित्रपटात औरंगजेबचे चित्रीकरण ज्या पद्धतीने करण्यात आले यावरून तरुणांची माथी भडकली जात आहे, ज्यामुळे अशांतता निर्माण होत असून नागपूरमधील दंगली उसळण्यात सदर चित्रपट कारणीभूत आहे असं मौलाना रजवी यांनी या पत्रात म्हटलंय. देशात पुन्हा एकदा हवामान विभागाकडून अतिमुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलाय. वादळी वाऱ्यासह जोरदार पावसाची शक्यता वर्तवली जात आहे. I am डीने दिलेल्या इशाऱ्यानुसार पुढील दोन दिवसात पश्चिम बंगाल, ओडिशा, छत्तीसगड, मध्य प्रदेश आणि महाराष्ट्रामध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा इशारा हवामान खात्याने दिलाय. अमरावती, वाशिम, नागपूर आणि गडचिरोली या जिल्ह्यांना येलो अलर्ट, तर यवतमाळ, वर्धा, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया या जिल्ह्यांमध्ये हवामान विभागाकडून ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय. तर या होत्या आजच्या ठळक घडामोडी. अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा लाईव्ह मराठी.
Audio Jungle. Audio Jungle.